पुढील अठ्ठेचाळीस तास पावसाची शक्यता. राज्यातील अनेक भागात तापमानाचा पारा घसरला. मुंबईकरांची नववर्षाची पहाट अनपेक्षित पावसाच्या सरींनी झाली. हवामान खात्याने थंडीची शक्यता वर्तवली असतानाच पहाटे अचानक पावसाने हजेरी लावल्याने सकाळी कामावर निघालेल्या नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. दक्षिण मुंबईत सर्वाधिक पावसाची नोंद झाली असून उपनगरांसह नवी मुंबईत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळल्या. पावसानंतर शहरात थंड वारे वाहू लागले असून मुंबईच्या तापमानात लक्षणीय घट झाली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून नागरिकांना थंडीचा अनुभव येत आहे. याचबरोबर वायू प्रदूषणाची पातळीही काही प्रमाणात कमी झाल्याचे दिसून येत आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार मुंबईत पुढील अठ्ठेचाळीस तास आकाश ढगाळ राहण्याची शक्यता असून हलक्या पावसाच्या सरी पडू शकतात. त्यानंतर हळूहळू तापमानात थोडी वाढ होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मात्र सध्या थंड वाऱ्यांमुळे गारठा कायम राहणार आहे. अरबी समुद्रातून येणाऱ्या आर्द्रतेने भरलेल्या वाऱ्यांसह पश्चिमेकडून येणाऱ्या थंड प्रवाहामुळे मुंबईसह राज्यातील अनेक भागात ढगाळ वातावरण तयार झाले आहे. यामुळे महाराष्ट्रात तापमानात मोठी घट नोंदविली जात आहे. पुढील काही दिवस थंडीचा कडाका आणि सकाळच्या वेळी धुक्याचे प्रमाण वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तविली आहे. दरम्यान विदर्भ आणि मराठवाड्यात सध्या तीव्र थंडी जाणवत आहे. नागपूरसह संपूर्ण विदर्भात गेल्या काही वर्षांतील सर्वात थंड डिसेंबर महिना नोंदवला गेला. गेल्या सुमारे पंधरा दिवसांपासून अनेक भागात तापमान दहा अंश सेल्सिअसच्या खाली आहे. पुढील चार दिवस विदर्भासह मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही थंडी कायम राहणार असून दाट धुक्यामुळे दृश्यमानतेत घट होण्याची शक्यता आहे.
ग्रामायण प्रतिष्ठान वी आई ए एग्रो फोरम के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो छब्बीस से तीस दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo छब्बीस से तीस दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.